श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मी वर्षा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण करोत अशी स्वामीचरणी प्रार्थना करून मी या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते आहे. त्याआधी माझ्या सर्व स्वामी सेवेकऱ्यांना इंग्रजी नवीन वर्षाच्या खूप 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 साऱ्या हार्दिक शुभेच्छा. हे वर्ष तुम्हाला सुखाचे, समाधानाचे, आरोग्याचे आणि खूप चांगले जावो. या वर्षात तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत अशी स्वामीचरणी प्रार्थना करून मी आजच्या व्हिडिओला सुरुवात करते आहे. बघा, नवीन वर्ष, इंग्रजी नवीन वर्षाला सुरुवात झाली आहे आणि या नवीन वर्षात प्रत्येकाने कोणता ना कोणता काहीतरी संकल्प हा नक्कीच केला असेल. त्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत अशा स्वामीचरणी प्रार्थना करते मी. त्याचबरोबर बघा, नवीन वर्षातला हा आज पहिला गुरुवार आहे आणि या गुरुवारी या गुरुवारी आपल्याला कोणत्या सेवा करायच्या आहेत किंवा प्रत्येक जो येणारा प्रत्येक गुरुवार आहे त्या गुरुवारी आपल्याला कोणत्या सेवा करायच्या असतात किंवा क जे नवीन स्वामी भक्त आहेत की ज्यांना स्वामींच्या मार्गात यायचं आहे, स्वामींची सेवा करायची आहे, तर असे जे नवीन काही असतील स्वामी सेवेकरी, तर त्यांनी आजपासूनच अगदी आत्तापासून जरी स्वामींच्या सेवेला सुरुवात केली तरी चालणार आहे. स्वामी बघितलं, व्हिडिओला सुरुवात केली नाही आणि स्वामींचा कौल अगदी पुढ्यातच फूल येऊन पडलंय. तुम्ही बघू शकाल तुम्ही बघू शकाल मंदिर कुठे आहे आणि स्वामींच्या मूर्तीच्या पुढचं फूल चक्क माझ्या पदरात येऊन पडलेलं आहे. खरंच मी धन्य झाले आज, अक्षरशः मी धन्य झाले. ॲक्च्युली रोजच असा पूजा केल्यानंतर कौल हा मिळतोच, पण आज खरंच स्पेशल आहे. आज मी व्हिडिओ करायला घेतल्याच्या नंतर हे फूल माझ्या पदरात येऊन पडलं आहे. स्वामींचे असेच अनुभव तुम्हालाही मिळतील, पण त्याआधी स्वामी सेवा करायला घ्या. एक पाऊल तुम्ही पुढे टाका, स्वामी नक्कीच तुम्हाला साथ देतील. बघा, जे नवीन सेवेकरी आहेत त्यांनी फार सुरुवातीला फार नाही पण स्वामींची अखंड नामस्मरण सेवा करायला सुरुवात जरी तुम्ही केली तरी त्याचे अनुभव तुम्हाला लगेच मिळतील. तुमच्या आयुष्यात आमूलाग्र बदल घडण्यास तिथूनच सुरुवात होते. बघा.
स्वामींनी एखाद्याचा हात धरला की ते कधीही आपला हात सोडत नाही. कितीही संकट येऊन देत, स्वामी अखंड पाठीशी उभे राहतात. कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये स्वामी आपल्या पाठीशी उभे राहतात, कारण मला स्वतःला अनुभव आहे. बघा, रोज रोजची जी नित्यसेवा आहे ती करायला जर जमत नसेल तर ॲटलिस्ट गुरुवारी तरी या ज्या काही सेवा आहेत ज्या मी पुढे सांगणार आहे त्या सेवा तरी करायचा प्रयत्न तुम्हाला किंवा आपल्याला करायचा आहे. मी तर करतेच, पण माझ्यासोबत तुम्हीही या सेवा दर गुरुवारी करायच्या आहेत. तर कोणत्या सेवा आहेत बघा. गुरुवारी गुरुवारी सर्वप्रथम गुरुवारी सर्व आटोपल्यानंतर आपला जो हुंबरा आहे, घराचा जो हुंबरा आहे त्या हुंबऱ्याला आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन करायचं आहे म्हणजे हळद घ्यायचे, त्याच्यात थोडं पाणी गोमूत्र टाकून फार असं हे करायचं नाही आहे, फक्त हळदीचं लेपन करायचं आहे. फार असं त्याच्यावरती असं थापटून अशी हळद ठेवायची नाही, फक्त एक साधं लेपन करायचं आहे. उंबऱ्याची पूजा करायची आहे, आपला दरवाजा स्वच्छ पुसायचा आहे, त्याच्यावरती हळदीचं स्वस्तिक काढायचं आहे. जे मुख्य दरवाजा आहे, आपलं मुख्य प्रवेशद्वार आहे, ते छान सजावट वगैरे करण्यासारखी असेल तर छान असं सजावट वगैरे करायची आहे. त्याचबरोबर बघा, ह्या काही गोष्टी आहेत, हे ह्या ज्या सवयी आहेत ह्या आपण स्वतःला लावून घ्यायच्या आहेत. याच्याने काय होईल, फार असा पैसा वगैरे बंगला वगैरे बांधाल असा पैसा वगैरे फार मिळणार नाही, पण हे सर्व केल्याने घरामध्ये जे सकारात्मक बदल घडायला लागतील ते तुम्हाला त्याचा अनुभव यायला सुरुवात होईल. त्याचबरोबर आपण बाहेर जी बाहेरून येणारी जी निगेटिव्हिटी असते ती निगेटिव्हिटी या गोष्टीमुळे ती निगेटिव्हिटी आपल्या घरात येणार नाही. किंवा जी काही कटकटं असतील, जे काही घरातले वाद असतील, चिडचिडपणा असेल, हे सर्व कशामुळे होतं? जेव्हा घरातलं वातावरण आहे ते निगेटिव्ह असतं त्यामुळे होतं. ह्या सर्व गोष्टी केल्याने ह्या आपल्या घरामध्ये सकारात्मक बदल घडायला सुरुवात होते. तुम्ही स्वतः अनुभव घ्या आणि मग ठरवा की हे सर्व क केल्याने काय बदल होतात किंवा काय होतं नक्की. हे आम्ही सांगतो, लेपन करा, हे करा, ते करा, ते का सांगतो हे तुम्ही स्वतः जेव्हा कराल ना तेव्हा तुम्हाला समजेल.
बघा, गुरुवारची फरशी पुसायची नाही असं म्हटलं जातं, पण आपला जर मंदिराचा जो भाग आहे किंवा मंदिर सेपरेट असेल तर तिथे आपल्याला आता बघा गुरुवार होते, गुरुवारची जी मांडणी वगैरे करायची असते किंवा अजून काही देवपूजा करायची असते तर तो तेवढा परिसरसुद्धा तुम्ही स्वच्छ करून घेतलात तरी चालणार आहे. त्याचबरोबर अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी तुळशीला आपण कच्चं दूध अर्पण करायचं आहे. दर गुरुवारी कच्चे दूध अर्पण करायचे आहे. बघा, तर गुरुवारी एकादशी आली तर दूध अर्पण करायचे नाही, कारण तुळशीचा हा निर्जली उपवास असतो, त्यामुळे तुळशीला पाणीही घालत नाही एकादशीच्या दिवशी. आपण एकादशी रविवारी आपण तुळशीला पाणी घालत नाही, कारण तुळशीचा उपवास असतो. आता बघा मुख्य सेवेकडे वळूया. बघा, रोज रोज नाही जमलं तरी ॲटलिस्ट गुरुवारी तरी तुमच्या जवळपास मठ असेल, मंदिर असेल किंवा केंद्र असेल तर तिथे जाऊन किंवा दत्त मंदिर असेल तिथे जाऊन तुम्हाला स्वामींचं, महाराजांचं, दत्त महाराजांचं दर्शन घ्यायचा आवर्जून प्रयत्न करा. बघा, खूप सुंदर अनुभव येतो. बघा, प्रत्येक वेळी देवाकडे काहीतरी मागायचं आहे या अपेक्षेने आपल्याला मंदिरात जायचं नसतं. केव्हा तरी महाराजांसाठी, महाराजांना बघण्यासाठी का होईना आपण मठात किंवा केंद्रामध्ये जायचं असतं. देवाने जे आपल्याला दिलेलं आहे त्याबद्दल आभार व्यक्त करण्यासाठी त्याबद्दल आभार व्यक्त करण्यासाठी आपल्याला देवाकडे जायचं असतं. बघा, महाराजांच्या नुसत्या दर्शनाने सुद्धा आपल्या मनाला खूप समाधान मिळतं. बघा, ते आपले गुरु आहेत आणि गुरूंच्या दर्शनाने, त्यांच्या कृपेने आपल्या आयुष्यात फार फार आमूलाग्र बदल होत असतात. बघा, आपल्या आयुष्यात गुरूंना फार महत्त्वाचे स्थान आहे. बघा, गुरु हा केलाच पाहिजे. आता का केला पाहिजे गुरु, तर तुम्हा सर्वांना माहीत असेल. जेव्हा देव कोपतात तेव्हा गुरु आपले आपल्याला तारतात, परंतु गुरु कोपतात तेव्हा देवसुद्धा काहीही करू शकत नाही. आणि त्यामुळे आपल्याला आपल्या महाराजांची तेवढीच सेवा ॲटलिस्ट गुरुवारी तरी त्यांची जी काही सेवा आहे ती करायचा आवर्जून प्रयत्न आपण केला पाहिजे. बघा, सांगायचा मुद्दा एवढाच की तुमच्या आजूबाजूला जर काही केंद्र असेल, मठ असेल, दत्त मंदिर असेल तर तिथे जाऊन महाराजांसमोर बसा, त्यांच्या मूर्तीसमोर बसा. तुम्ही महाराजांसमोर बसल्या बसून त्यांचे आभार मानायचा प्रयत्न करा.
त्यांच्या मूर्तीसमोर शांत बसल्याने मनाला जी शांती मिळते, समाधान मिळते, ते ते मी शब्दात नाही व्यक्त करू शकत. तुम्ही स्वतः त्याचा अनुभव घ्या. बघा, ज्यांचं गुरुबल कमजोर असेल त्यांनी गुरूंची जास्तीत जास्त सेवा करायची असते. का करायची असते की ज्या गुरूंची जास्तीत जास्त सेवा केल्याने तुमचं गुरुग्रह आहे हा फार मजबूत होतो. मजबूत होण्यास सुरुवात तिथून होते आणि त्यासाठी आपल्या गुरूंची सेवा ही करणं तेवढंच महत्त्वाचं असतं. बघा, ज्या घरात गुरुचरित्राचं पारायण होतं त्या घरात कोणत्याही बाधा, नजरदोष किंवा वास्तुदोष असेल त्या नाहीशा होण्यास सुरुवात होते किंवा घरामध्ये काही बाधा असेल तर त्यापासून कशी मुक्ती व्हावी याचे संकेत आपल्याला दत्त महाराज हे देत असतात किंवा आपल्या घरातील बाधा घालवण्यासाठी लागणारे जे उपाय असतात ते सुचवण्याचे संकेत आपल्याला दत्त महाराज देत असतात. बघा, दर गुरुवारी गुरुचरित्राचा चौदावा व अठरावा अध्याय हा वाचला गेलाच पाहिजे. त्याचबरोबर स्वामी चरित्र सारामृताचे तीन तीन अध्याय जरी रोज वाचायला नाही जमले तरी ॲटलिस्ट एक एक अध्याय तरी रोज वाचायचा प्रयत्न आपल्याला आपण केलाच पाहिजे. बघा, स्वतःला एक सवय लावून घ्या, नियम लावून घ्या की आपलं पूर्ण सर्व काम आटोपल्यानंतर अगदी देवापुढे दहा ते पंधरा मिनटं बसून अखंड नामस्मरण जरी स्वामींचं केलं तरी मनाला खूप शांती आणि समाधान मिळते. बघा, त्याचबरोबर तारक मंत्र बोलायचा सुद्धा प्रयत्न आवर्जून करायचा आहे. बघा, जर दर गुरुवारी तुम्ही मठात मंदिरात जात असाल तर तिथे काही गरजू गरीब व्यक्ती असतील तर अशा लोकांना पिवळे पिवळ्या वस्तूंचं दान करायचा प्रयत्न आवर्जून करा. बघा, आता पिवळे पिवळ्या वस्तू कोणत्या असतील तर तुम्ही केळी केल्या केळींचं दान केलं तरी चालणार आहे. वडापाव याचं दान केलं तरीही चालणार आहे. वडापाव वडापावमधला वडा जो असतो तो पिवळा असतो, त्यामुळे त्याचं दान केलं तरीसुद्धा चालणार आहे. त्याचबरोबर फरसाण असेल त्याचं दान केलं तरीसुद्धा चालणार आहे. फक्त ते गरजू व्यक्तींपर्यंत पोचलं पाहिजे. आता बघा, दर गुरुवारी न चुकता तुमच्या आजूबाजूला जर केळीचं झाड असेल तर त्या केळीच्या झाडासमोर तुम्हाला संध्याकाळी तुपाचा दिवा किंवा तेलाचा दिवा लावला तरीसुद्धा चालणार आहे. का का लावायचा आहे? तर केळीच्या झाडामध्ये साक्षात विष्णूंचा वास असतो. तिथे बसून तुम्हाला विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र याचंसुद्धा पठण तुम्ही केलं तरीसुद्धा चालणार आहे. त्याचबरोबर औदुंबराच्या प्रदक्षिणाही घातल्या तरीसुद्धा चालणार आहे. बघा, या सर्व सेवा न चुकता अखंड चालू ठेवल्यात तर या सर्व सेवा केल्याने तुमच्या आयुष्यात येणारा जो सकारात्मक बदल आहे त्याचा जो अनुभव आहे तो फार आमूलाग्र आहे. तो तुम्ही स्वतः घ्यावा अशी माझी खूप इच्छा आहे आणि त्यासाठी या नवीन वर्षामध्ये आपण स्वामींची अखंड सेवा करणार आहोत. जे नवीन सेवेकरी आहेत, जेव्हा जे नवीन आहेत त्यांना स्वामींच्या मार्गात यायचं आहे, त्यांनी आजपासून अगदी आत्तापासून स्वामींच्या सेवा करायला सुरुवात केली किंवा निदान स्वामींचं अखंड नामस्मरण जरी करायचा प्रयत्न केला तरी चालणार आहे. बघा, काहीही नाही जमलं तरी एक माल नाही तर अकरा माळी, अकरा माळी नसतील जमत तर एक माल तरी रोज स्वामींची आपल्याला घ्यायचीच आहे. बघा, स्वामींची सेवा किंवा स्वामींची सेवा आपण जेव्हा करतो किंवा स्वामींच्या मार्गात जेव्हा आपण येतो तेव्हा आपल्याला आपल्या वाईट परिस्थितीत कोणाच्याही पुढे हात पसरायची वेळ स्वामी कधीही येऊन देत नाहीत. माझा स्वतःचा अनुभव आहे, त्यावरून तुम्हाला सांगते. बघा, जे नवीन असतील त्यांनी आवर्जून स्वामींच्या अखंड नामस्मरणपासून सुरुवात करा. आस्ती आस्ती सेवा वाढवायला सुरुवात केली तरी चालेल. जसं तुम्हाला जमेल त्या पद्धतीत सेवा करायचा प्रयत्न करा, पण सेवा करा. हे बघा, आपण प्रयत्न केला की सर्व जमतं, पण जर करायचंच नसेल तर काही हजार कारणंही त्याला पुरेशी असतात. त्यामुळे सांगते की फार पुस्तक वगैरे किंवा फार स्वामी चरित्र वाचायला जमत नसेल, गुरुचरित्र वाचायला जमत नसेल, ठीक आहे, नाही जमत काम कामामुळे नाही जमत, आपण संसारिक माणसं आहोत, आपल्याला त्या पूर्ण संसारिक आपल्या संसाराच्या गाड्यातून आपल्याला परमार्थ साधायचा आहे वगैरे सर्व ठीक आहे, पण त्यासाठी आपल्याला स्वामींचं सुद्धा नामस्मरण करणं तेवढंच महत्त्वाचं आहे. बघा बघा स्वामींची नित्यसेवा करायचा प्रयत्न आवर्जून करा. माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.